दिवाळीनिमित्त मिशन प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना फराळ वाटप. दिवाळी म्हटली म्हणजे मुलांसाठी आनंदाची पर्वणीच असते. फराळ, फटाके यासह आकाशकंदील लावून दिवाळी साजरी केली जाते. येथील एस ए मिशन प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना फराळ वाटप करण्यात आले. तसेच आकाशकंदील बनवून प्रदर्शन लावण्यात आले. नंदुरबार येथील एस ए मिशन प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांना फराळ वाटप. दिवाळी सणानिमित्त फराळ व मिठाईचे वाटप करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुषमा पाडवी यांच्या हस्ते फराळ वाटप करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी विद्यार्थ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या व दिवाळी सणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. यानंतर विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका यांच्या हस्ते फराळ व मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षक शिक्षिका यांनी संपूर्ण शाळेत सजावट केली होती. विविध रंगीबेरंगी आकाशकंदील, तोरणे लावून सुशोभीकरण करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी सजावट करून तयार केलेल्या दिव्यांचेही प्रदर्शन भरवण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.
आज आमच्या मिशन प्राथमिक शाळेमध्ये दिवाळीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. त्या ठिकाणी दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांना फराळ वाटप करण्यात आला. तसेच दिवाळी संबंधी त्यांना पर्यावरणपूरक दिवाळी आपण कशी साजरी केली पाहिजे किंवा फटाके वगैरे फोडताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे याचं त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणि आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींच्या मदतीनेच आपण फटाके फोडले पाहिजेत आणि स्वतःला सुरक्षित आपण राखलं पाहिजे या संबंधी त्यांना सूचना देण्यात आल्या. तसेच दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी सुंदर असे आकाशकंदील बनवून आणले आणि प्रत्येक वर्गामध्ये ते लावण्यात लावण्यात आले आणि त्या निमित्ताने दिवाळी निमित्ताने विद्यार्थ्यांना आमच्या शाळेतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच आपणा सर्वांना देखील दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.